नमस्कार. आकाश भूमीला म्हणतो, भूमी तू अजिबात काळजी करू नकोस, तुला काळजी करायची गरजच नाही. मी गायकवाड सरांशी बोलतो आणि तुला सोडवतो. पण त्याला तेवढ्यात कळतं की उद्या शनिवार रविवार आहे म्हटल्यावरती कोर्ट तर बंदच आणि आता तर भूमीला जामीन मिळूच शकत नाही. त्यावेळेला मात्र आकाशने एक शक्कल लढवलेली असते. तो घरी जातो आणि पौर्णिमाच्या रूममध्ये CCTV camera लावतो. इकडे मात्र पौर्णिमाने त्या अमोलीला फोन केलेला असतो आणि पौर्णिमा अमोलीला म्हणते, अमोली झालं, आपल्या सगळं म्हणण्यानुसार झालं. खरं तर आपलं बोलणं झालं होतं तरीसुद्धा मला राहवलं नाही. त्यावेळेला अमोली बोलते, मला असं वाटतंय पौर्णिमा की आपलं काहीतरी चुकतंय. त्यावेळेला पौर्णिमा बोलते, नाही आपलं काहीच चुकत नाही, आपलं जे काही आहे ते अगदी बरोबर आहे, तुला काळजी करायची गरजच नाही. तू एकच गोष्ट लक्षात ठेव, कितीही काही झालं तरीसुद्धा तू ते तुझ्या शब्दावरती ठाम राहा. तेव्हा लगेच अमोली बोलते, मी माझ्या शब्दावरती जरी ठाम असले तरीसुद्धा मला काही गोष्टी कळतच नाहीत. एक गोष्ट मात्र मला कळून चुकले, ती म्हणजे लवकरात लवकर सगळ्या गोष्टींचा पर्दाफाश झालाच पाहिजे. आज भूमीला आपण मुद्दामून अडकवलं जेणेकरून ती जेलमध्ये राहावी म्हणून, आणि म्हणूनच मी मुद्दामून हे सर्व केलं. आणि त्याच वेळेला गीतांजली मॅडमना सुद्धा मीच बोलवायला सांगितलं होतं जेणेकरून ती भूमी त्या पोलीस स्टेशनमध्ये कायमची राहील. तेव्हा लगेच अमोली बोलते, तुला कळतंय का, त्या ॲडव्होकेट गीतांजली मॅडमना जर का कळलं की आपण खोटं बोलतोय तर मात्र आपलं काहीच खरं नाही. तेव्हा लगेच पौर्णिमा बोलते, अमोली तू कशाला काळजी करतेस, अगं मी तेवढे प्रयत्न केले, तुला काळजी करायची गरज नाही. आणि खरं सांगू का अमोली, आपला प्लॅन कोणालाही कळणार नाही. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, अमोली खूपच घाबरलेली असते आणि ती स्वतःशीच बोलत असते, मी चुकले का, मी भूमीशी असं वागायला नको होतं का, भूमीशी असं वागून मी खरंच खूप चुकीचं केलं. खरं तर भूमीशी असं वागणं खूपच चुकीचं होतं, मला खरं तर भूमीशी हे वागणं पटलंच नाही. तेव्हा लगेच मोठ्यानी पारितोष बोलतो, अमोली काय झालंय, कसला विचार करतेस? त्यावेळेला अमोली बोलते, काही नाही, खरं तर मी कसलाच विचार करत नाही आहे आणि मला कसलाच विचार करायचा नाही. आता तर मला एक गोष्ट कळून चुकली, ती म्हणजे काही झालं तरीसुद्धा तुम्ही प्लीज माझा विचार करा, बाकी कोणाचाही नाही. तेव्हा मात्र अमोली खूपच खुश असते आणि त्यावेळेला लगेच पारितोष बोलतो, अमोली तू जर का काही चुकीचं वागली असशील तर प्लीज प्लीज स्वतःच्या मनाला विचार. अमोली तू काय वागतेस ते समजून घे.
कारण मला तुझ्या वागण्याचा त्रास होतोय. तू जर का समजून घेतलंस तर बरं होईल. खरं सांगायचं तर मला तुझं वागणंच पटत नाही. तेव्हा लगेच अमोली बोलते, पुरे झालं पारितोष, माझं वागणं पटत नाही म्हणजे? पारितोष, मी जे काही करते ते आपल्यासाठी करते आणि तुला तेच पटत नाही. पारितोष, अरे जरा विचार कर ना तुझ्या वागण्याचा. खरं तर मला तुझं हे वागणंच पटत नाही आहे. तू असं का वागतोयस? त्यावेळेला लगेच पारितोष मोठ्याने बोलतो, पुरे. खरं तर आकाश शांत नाही बसणार, आकाश काही ना काहीतरी धडपड करणारच आणि तेव्हा मात्र तू अडकणार आहेस आणि तेव्हा मात्र मी तुला सोडवणार नाही या आधीच सांगतोय. स्वतःची काळजी स्वतः घ्यायची, नाहीतर काय करायचंय ते करायचं, पण माझ्याशी या विषयावर बोलायचं नाही. तेव्हा मात्र ती खूपच हादरलेली असते. तिला काय करावं तेच कळत नसतं. ती खूपच चिडलेली असते. इकडे आपल्याला असं पाहायला मिळतं, आकाश पोलीस स्टेशनला आलेला असतो. त्याने गीतांजली मॅडमना सुद्धा बोलावलेलं असतं. आकाश जेव्हा घरी येतो तेव्हा मात्र आकाश मोठ्याने बोलतो, पुरे. आकाश पोलीस स्टेशनला आल्यानंतर तो खूपच चिडलेला असतो. शेवटी आकाश मोठ्याने बोलतो, बरं झालं गीतांजली मॅडम तुम्ही सुद्धा आलात. तुम्हाला कितीतरी वेळा सांगण्याचा प्रयत्न केला, गीतांजली मॅडम माझी बायको चुकीची नाही, पण नाही, तुम्ही मात्र तुमच्याच क्लायंटवरती विश्वास ठेवता, माझ्या नाही ना. खरं तर माझ्यावरती जर का विश्वास ठेवला असता तर कदाचित तुम्ही आमचं बाळ आम्हाला देऊ शकला असतात, पण नाही, जाऊ दे, काही हरकत नाही. तुम्हाला नाही ना द्यायचं आमचं बाळ आम्हाला परत, नका देऊ, पण तुम्ही जे वागताय ते चुकीचं वागताय असं नाही का वाटत? तेव्हा लगेच खूपच गीतांजलीला राग आलेला असतो आणि गीतांजली मॅडम बोलतात, खरं सांगायचं तर आकाश महाजन तुम्हाला जे काही बोलायचं आहे ते स्पष्टपणे बोला, मला बाकी काही ऐकायचं नाही. आकाश महाजन तुम्ही जर का नीट बोललात तर खरंच बरं होईल. त्यावेळेला आकाश बोलतो, स्पष्टच बोलायचं झालं तर थांबा, आणि तो स्वतःच्या मोबाईलमधील CCTV footage दाखवतो. ते CCTV footage ऐकून गीतांजली मॅडमच्या पायाखालची जमीनच सरकते आणि गीतांजली मॅडम मोठ्याने बोलतात, काय हे सर्व असं आहे तर, म्हणजे अमोली मला फसवत आहे तर. तेवढ्यात तिथे पारितोष आलेला असतो आणि त्याच्या पाठोपाठ अमोलीसुद्धा आलेली असते. त्यावेळेला गीतांजली मॅडम अमोलीच्या जवळ जातात आणि अमोलीचा सटकन असं थोबाड फोडतात.
आणि अमोलीला बोलतात, अमोली खरंच मला तुझी लाज वाटते, लाज. अमोली, मला तुझ्याकडून ही अपेक्षाच नव्हती. तू असं का वागतेस तेच मला कळत नाही. अमोली, तू चुकलीस, तू माझ्याशी खोटं बोललीस. तेव्हा लगेच अमोली बोलते, प्लीज गीतांजली मॅडम, मी मुद्दामून नाही केलं. गीतांजली मॅडम, तुम्ही जर का माझ्यावरती विश्वास ठेवलात तर मला बरं वाटेल. तेव्हा गीतांजली बोलते, विश्वास आणि तुझ्यावरती? अगं विश्वास ठेवण्याच्या लायकीची तरी आहेस का तू? तू माझ्याशी खोटं बोललीसच, पण त्या भूमीचं बाळ घेऊन ठेवलंयस तू, याचं मला वाईट वाटतं. तेव्हा मात्र अमोली खूपच चिडलेली असते. त्यावेळेला आकाश बोलतो, अमोली मी काही करून माझ्या बायकोला सोडवू शकतो हा? एक गोष्ट लक्षात ठेवायची अमोली, तू माझ्या बायकोचा नाद करूच नकोस. माझ्या बायकोचा नाद करणं म्हणजे तू माझ्याशी पंगा घेण्यासारखं आहेस. माझी भूमी म्हणजे माझा अभिमान आहे, माझा श्वास आहे आणि माझ्या जर का अभिमानाला धक्का देण्याचा प्रयत्न केलास ना तर तुझी उरली सुरली जी काही कारस्थानं असतील ना ती तुला या जेलमध्ये बसून करावी लागतील. पारितोष सॉरी, मला तुझ्या बायकोशी असं बोलावं लागतंय, पण काय करणार, शेवटी मी माझ्याच बायकोचा विचार करणार ना. तेव्हा लगेच पारितोष बोलतो, it's okay आकाश, मला काहीच प्रॉब्लेम नाही. मलाच खूप वाईट वाटतंय, गिल्टी फील होतंय की माझी अमोली असं कसं काय वागू शकते. इतरांचा विचार करणारी अमोली आज मात्र कारस्थानं करते, याचं मला वाईट वाटतंय. आणि खरं सांगायचं तर याच गोष्टीसाठी मी तिला कधीच माफ करणार नाही. तेव्हा मात्र पारितोष खूपच चिडलेला असतो. तुम्हाला काय वाटतं मित्रांनो, आता तरी ॲडव्होकेट गीतांजली मॅडम खरोखर अमोलीची केस सोडून देतील का? कमेंट करून नक्की कळवा. आणि असेच मालिकेंचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.